आणि आपल्या वारकरी संप्रदायामध्ये जेवढ्या आवडीनं, जेवढ्या उत्सवामध्ये आपण आषाढीची वारी करतो, आषाढी एकादशी करतो, तेवढ्याच उत्साहामध्ये वारकरी संप्रदायामध्ये शिवरात्रीला किंमत दिलेली आहे. म्हणून अशा भगवान शंकराचा संबंध वारकरी संप्रदायाशी सांगत असताना या वारकरी संप्रदायाचे आद्य प्रवर्तक भगवान शंकर आहेत. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांत,
आदिनाथ गुरु सकळ सिद्धांत, आदिनाथ गुरु सकळ सिद्धांत, मच्छिंद्र मुख्य शिष्य, मच्छिंद्र मुख्य शिष्य, मच्छिंद्राने बोध गोरक्षाशी केला, मच्छिंद्राने बोध गोरक्षाशी केला.
वारकरी संप्रदायामध्ये माणसं राहतात, पण त्यांना जर विचारलं ना वारकरी संप्रदायाची सुरुवात कुठून झाली, तर ते सांगतात ज्ञानदेवी रचिला पाया, उभारिले देवालया, तुका झाला से कळस. यांच्यापासून वारकरी संप्रदाय अनादी आहेत. वारकरी संप्रदायाचे आद्य प्रवर्तक भगवान शंकर आहेत. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा, मच्छिंद्रतयाचा मुख्य शिष्य. म्हटले आमच्या बुद्धीला काही पटत नाही. भगवान शंकर वारकरी संप्रदायाचे आद्य प्रवर्तक कसे, तर ते प्रमाणानिशी अभंगानिशी तुम्हाला एक कथा सांगतो, लक्षपूर्वक ऐका. भगवान शंकर पंढरीच्या वारीला जायचे, प्रत्येक एकादशीला जायचे. एक दिवस पार्वती मातेनं अडवलं, देवा प्रत्येक वारीला एकटे निघून जाता, मला येऊ द्या. म्हटले शेवटचे 4 दिवस ये. नाना तुमचं नाही सांगत बरं का, भगवान शंकराचं सांगतोय. भगवान शंकराने पार्वती मातेला सांगितलं, एवढी मोठी गर्दी आहे, तू येऊ नको, कारण तू हिमालय राजाची राजकुमारी, हिमालयामध्ये राजदरबारामध्ये राहणारी, ते वारकरी तुला सहन होतील का? भगवान शंकराने सांगितलं, पार्वती येऊ नको, वाखरीची गर्दी, वाळवंटातली गर्दी तुला सहन होणार नाही. आता ती पार्वती माता, पार्वती माता नंतर पहिली ती स्त्री, आणि स्त्री हट्ट शास्त्रामध्ये सांगितलेला आहे. आता इथं फक्त ज्यांची लग्न झाले नाही त्यांनाच माहित नाही स्त्री हट्ट, नाही तर बाकीच्यांना सगळ्यांना स्त्री हट्ट माहीतच आहे. सांगणाऱ्यापासून, वाजवणाऱ्यांपासून तर ऐकणाऱ्यांपर्यंत शास्त्रामध्ये बाल हट्ट, राज हट्ट, स्त्री हट्ट ही पुरवावीच लागतात. पार्वती मातेने सांगितलं, देवा मी एकादशीला पंढरपूरला येणार म्हणजे येणार.
ऐका बरं, पहिला दिवस आहे, थोडं विक्षिप्त बोलणं होईल, विक्षिप्त वातावरण होईल. पहिल्या दिवशी सोर लागत नाही, पहिल्या दिवशी लाईन लागत नाही, पहिल्या दिवशी बैठक बसत नाही, पहिल्या दिवशी अडचणी खूप. म्हणून सप्ताहामध्ये पहिला दिवस महाराज घेती नाही बरं का लवकर. पार्वती मातेनं हट्ट केला, देवा मला यायचंच. भगवान शंकराने हात जोडले, तू म्हणतेच ना यायचं, चल. आता पार्वती माता भगवान शंकराबरोबर पंढरपूरला निघाले, परंतु गणपती बाप्पाने अडवलं, बाबा मला यायचं. भगवान शंकर म्हटले, आता ही पार्वती निघाली, गणपती निघाला, आता काही आधार कार्ड चालणार नाही, आता आपलीच गाडी काढावी लागेल. भगवान शंकराची गाडी कोणती? नंदी बाबा. नंदी बाबाला बोलवलं, चल आपल्याला पंढरपूरला जायचं. आणि भगवान शंकराने गोसाव्याचं रूप घेतलं, नंदी बाबाने मुलाचं रूप घेतलं, पार्वती मातेनं स्त्रीचं रूप घेतलं, थेट वाळवंटामध्ये पोहोचले. वाळवंटामध्ये गेल्यानंतर ती गर्दी बघितली दशमीची. आता दशमीला नानां मी बरोबरच होतो वाळवंटामध्ये. पुंडलिकाच्या मंदिराजवळ आम्ही स्नाना करता गेलो. जर मंदिराकडे जायचं असेल तर चालत जायचं नाही, काय करायचं, फक्त गर्दीमध्ये जाऊन उभं राहायचं, चालायची गरजच नाही, मागचे आपोआप लोटतात. ही गर्दी पाहिली, पार्वती माता म्हटली, देवा घरी तर तुम्ही कमी सांगत होते, एवढी गर्दी मला सहन होणार नाही. भगवान शंकर म्हटले, म्हणत होतो घरीच येऊ नको, ऐकल तर बाई कोण? आता एक काम कर, आम्ही दर्शन करून येतो, तू तिथंच थांब. आज पार्वती मातेचं मंदिर सापडतंय, त्याला पद्मावती मंदिर म्हणतात. आता सगळा इतिहास जो सांगणार आहेत ना, पंढरपूरला गेल्यानंतर सर्व इतिहास तुम्ही डोळ्याने बघा. आता किती जण राहिले? 4 जण. कसे काय 4 जण? अहो घरून निघताना चौघ निघाले, पार्वती माता तिथं थांबली, तिघे जण राहिले, नंदी बाबा, गणपती बाप्पा आणि भगवान शंकर. स्नान केलं, पुंडलिकाचं दर्शन घेतलं आणि त्या घाटाने महाद्वाराकडे निघाले. परंतु त्या नंदीचा धक्का एका वारकऱ्याला लागला. आता हे महाजनपूरकर भजनी मंडळ सगळं वारीला होतं. एखाद्या वारकऱ्याचा धक्का जर लागला, तो सहन होत नाही माणसाला, तर बैलाचा धक्का सहन करतील का? एका वारकऱ्याला त्या नंदीचा धक्का लागला, त्या वारकऱ्याने सांगितलं, म्हणजे रूप बदललेलं होतं भगवान शंकराने. महादेवाला म्हटले, अरे एवढा मोठा बैल तू एवढ्या गर्दीत घातला, मरल ना एखादा वारकरी. भगवान शंकराला पटलं, अरे नंदी आणायलाच नको होता, मग आता काय करायचं? तो घाट चढून गेल्यानंतर उजव्या हाताला एक मारुतीचं मंदिर होतं.
नानाला आठवतं का नाही माहीत नाही, परंतु आम्ही स्नान करून आल्यानंतर नानांना त्यांच्या पत्नीला मी ती मंदिर दाखवलं. संपूर्ण भारत देशामध्ये जेवढे मारुतीचे मंदिर आहेत, नंदीला सांगितलं, नंदी या वारकऱ्यांमध्ये तू येऊ नको, या मारुती समोर थांब. अख्ख्या भारतामध्ये मारुती पुढे नंदी फक्त आपल्याला पंढरपुरात सापडेल. चंद्र इंद्रायणीचं स्नान करायचं, त्या घाटाने महाद्वाराकडे निघायचं, पायऱ्या चढून वरती आलं का उजव्या हाताला मारुतीचं मंदिर आहे, मारुतीच्या मंदिरासमोर नंदी आहे. आता किती जण राहिले? गणपती बाप्पा आणि भगवान शंकर. गणपतीला कमरेवर घेतलं, भगवान शंकर महाद्वाराच्या दिशेला निघाले. आता ते गणपतीच. आणि ज्याचं पोट मोठं राहतं त्याला भूक सुद्धा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ. महाकाय म्हणजे मोठं, का ज्यांचं उदर मोठं आहे. भागवतामध्ये त्या मोठ्या पोटाचा अर्थ वेगळा सांगितला. ज्याचं पोट मोठं आहे, आपल्या एका अभंगामध्ये वर्णनच आहे. काय अभंग आहे तो? धन्य ते संसारी दयावंत जे अंतरी, येथे उपकारासाठी आले घरजा वैकुंठी, लटिके वचन नाही देही उदासीन. शेवटचं चरण, तुका म्हणे वाव पोटी. वाव म्हणजे मोठं पोट. संतांचं अंतःकरण, संतांचं पोट मोठं आहे, म्हणून किती पापी असू द्या संत त्याला माफ करतात. मधुरा वाणी ओटी आणि तुका म्हणे वाव पोटी. तसं भगवान परमात्म्याचं उदर मोठं आहे. आता त्यांचं पुढं चरित्रच येणार आहे. गणपतीचं पोट मोठं, भगवान शंकराला त्रास देऊ लागले, बाबा मला भूक लागली, बाबा मला भूक लागली. आता त्या रस्त्याला दुकानच दुकान. भगवान शंकर म्हटले कुठून हा ताप आणला, धड मलाही दर्शन करू देणार नाही, ते घेणार नाही. कसं तरी गणपतीला महाद्वारापर्यंत आणलं, नामदेव पायरीपर्यंत आणलं. गणपतीला हट्टच केला, भूकच लागली. मग भगवान शंकराने सांगितलं, गणपती एक काम कर, मी दर्शन करून येतो, तोपर्यंत डाव्या हाताला एक खातं रिकाम होतं. महाद्वार चढल्यानंतर, नामदेव पायरी चढून गेल्यानंतर डाव्या हाताला एक खातं रिकाम होतं. गणपतीला उचललं, त्या खात्यामध्ये ठेवलं आणि सांगितलं, मी दर्शन करून येईपर्यंत तुला कुणी पण खायला देईल, कुणी सफरचंद देईल, कुणी केळी देईल आणि कुणी चिक्कू देईल. किती चिक्कू असले तरी चिक्कू. गणपती तिथं बसले. आता किती जण राहिले? एकटेच भगवान शंकर राहिले. भगवान शंकर पायऱ्या चढून मध्ये गेले. गाभाऱ्यामध्ये गेल्यानंतर भगवान पांडुरंगाची आणि भगवान शंकराची एक नजर झाली. हा एवढा इतिहास सांगितला, याला प्रमाणबद्ध अभंग आहे.
रंभादिक नाचती उभ्या जोडोनी हाता, उभ्या जोडोनी हाता.
त्रिशूळ डमरू घेऊन आला, त्रिशूळ डमरू घेऊन आला गिरिजेचा कांत.
त्या पांडुरंगाच्या मंदिरामध्ये भगवान शंकर रंभादिक नाचती उभ्या जोडून हात, त्रिशूळ डमरू घेऊन आला गिरजेचा कांत. भगवान शंकर पांडुरंगाच्या मंदिरामध्ये गेले, दोघांची एक नजर झाली, एकमेकाला आलिंगन दिलं, आलिंगन दिलं. किती प्रेम अनावर झाला असेल. भगवान शंकर आणि भगवान विष्णू ज्या वेळेला एकत्र येतात, एकमेकाला आलिंगन देतात, त्यावेळेला एवढा आनंद झाला भगवान विष्णूला. भगवान विष्णूने काय केलं, त्या आनंदाच्या भरामध्ये भगवान शंकराला उचललं आणि आपल्या डोक्यावर धारण केलं. आजही आपण पांडुरंगाचा ज्यांनी ज्यांनी अभिषेक केला असेल, पांडुरंगाच्या डोक्यावर मुकुट नाहीये, पांडुरंगाच्या डोक्यावर. म्हणून महाराज सुद्धा वर्णन करतात, पांडुरंगाने भगवान शंकराला कसं डोक्यावर घेतलं. रूप पाहता डोळसू, सुंदर पाहता गोपवेशू, महिमा वर्णिता महेशू, सोरद्या तेने मस्तकी वंदिला. म्हणजे भगवान शंकराचा आणि वारकरी संप्रदायाचा हा संबंध आहे.